नमस्कार, हरिओम माझ्या सर्व प्रिय मित्र आणि मैत्रिणींना. आरोग्याचा संपूर्ण आनंद घेण्यासाठी असंख्य लोक योगासनांचा पर्याय निवडतात, कारण नियमित योगासना केल्याने त्याचे शरीरावर असंख्य फायदे होतात. हे फायदे कोणत्याही औषधोपचार किंवा दुष्परिणामांशिवाय शरीरावर होत असतात. नियमित योगासनाने शरीर डिटॉक्सिफाय होते आणि शरीरात एक रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते. संपूर्ण आरोग्य, शक्ती, तग धरण्याची क्षमता आणि शरीराला चपळता येते. याच योगासनांपैकी आज आपण एक आसन बघणार आहोत, ते म्हणजे पर्वतासन. पर्वतासनाला इंग्लिशमध्ये म्हणतात माउंटन पोज. या आसनाची स्थिती ही माउंटन सारखी म्हणजेच पर्वतासारखी दिसते, म्हणून त्याला माउंटन पोज किंवा पर्वतासन असे म्हणतात. या पर्वतासनाची कृती, सराव आणि फायदे बघूयात. याच पर्वतासनाच्या कृतीमध्ये सर्वप्रथम आपण योगा मॅटच्या एका टोकाला येऊन जमिनीच्या आधारे वज्रासनामध्ये बसणार आहोत. वज्रासनामधून आपण मार्जरासन म्हणजेच कॅट पोज मध्ये येणार आहोत. कॅट पोज मध्ये आल्यानंतर आपण दोन्ही हात पुढच्या दिशेने करत हातांमध्ये थोडे अंतर घेऊन आपण माउंटन पोज म्हणजेच पर्वतासन करणार आहोत. पर्वतासनाच्या या स्थितीमध्ये आपण आपल्या कार्यक्षमतेनुसार थांबायचे आहे. पर्वतासन हे योगशास्त्राचे एक अतिशय चांगले आसन आहे. निरोगी शरीरात निरोगी मन वसते. ही स्थिती सोडताना आपण परत मार्जरासनमध्ये येऊन वज्रासनामध्ये येणार आहोत. अशा प्रकारे आपण याचा आता सराव करूया. पर्वतासन केवळ शरीर सक्रिय करत नाही, तर तुमचे मन स्थिर ठेवण्यास देखील मदत करते.
कृती आणि सरावानंतर त्याचे काही फायदे बघूया. parvatasanaच्या नियमित सरावाने हाताच्या स्नायूंना व्यायाम मिळतो, पाठीच्या मणक्याला भरपूर ताण मिळतो, त्यामुळे तिथे व्यायाम होऊन तेथील रक्ताभिसरण सुरळीत चालते. या आसनाच्या नियमित सरावाने पाठीच्या मणक्यासंबंधित जसे मानदुखी, पाठदुखी, कमरेचा त्रास असे त्रास दूर होतात. या आसनाच्या नियमित सरावाने श्वसन यंत्रणेचा भरपूर व्यायाम होतो, त्यामुळे दम्यासारखे आजार होत नाहीत. छातीचा भाग सुडौल बनतो, ओटीपोटाचे स्नायू बळकट होतात. स्त्रियांमध्ये बाळंतपणानंतर वक्षस्थळामध्ये आलेला ढिलेपणा कमी करण्यास तसेच त्याची मूळ स्थिती प्राप्त करण्यास हे आसन अत्यंत उपयुक्त आहे. हे आसन ज्यांना मानेचा, कमरेचा त्रास आहे त्यांनी करू नये. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.